पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार माधुरीताई मिसाळ या तीन टर्म या पर्वतीमधून अ, निवडून आलेल्या आहेत. ताई, आपल्याला या दोन हजार चोवीसच्या इलेक्शन संदर्भात आपला विजयाची काय खात्री वाटते?
अ, तीन वेळा माझ्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मला निवडून दिलेलं आहे आणि पुण्यात सर्वाधिक मतांनी मी निवडून येते. यावेळेस पण जर तुम्ही त्यांचा प्रतिसाद जर बघितला असेल आता, तर ह्यावेळेस पण त्यांनी मला ही खात्री दिलेली आहे की चौथ्यांदा पण ते मला बहुमताने निवडून देतील.
या वेळेला बंडखोरी झालेली आहे, त्यामुळे आपल्या मताधिक्यामध्ये काही फरक पडेल का?
अ, मी कधी लक्ष देत नाही की काय चाललंय विरोधक वगैरे, कारण मला माझ्यावर आणि माझ्या मतदारांवर आणि माझ्या कार्यकर्त्या सगळ्यांवर खूप विश्वास आहे, त्यामुळं मला तेवढंच मताधिक्य मिळेल.
आपले कोणते प्रोजेक्ट करायचे राहिलेले आहेत ते येत्या पाच वर्षामध्ये आपण करणार आहात?
येत्या वर्षामध्ये माझं आता हॉस्पिटल पूर्ण होईल, अ, मेट्रो जी आहे ती आता चालू होईल, दोन्ही मार्ग पूर्ण होतील मेट्रोचे, खडकवासला फुरसुंगीचा का बंद कालवा होईल, अशा खूप साऱ्या योजना आहेत आणि त्या पाच वर्षामध्ये मी पूर्ण करेन.
पर्वती मतदारसंघाच्या आमदार आणि भाजपाच्या उमेदवार यांनी यांच्या विजयाचा संकल्प केलेला आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा जास्त मतांनी त्या निवडून येतील असं त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलेलं आहे.